आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुख्य संपादक गोलंदाज शमशेर खान. कर्नाटकातील बिदर येथे मोहरम उत्साहात साजरी. दिनांक 6 जुलै 2025 वार रविवार रोजी बिदर येथे मोहरम उत्साहात साजरी करण्यात आले. तसेच तेलंगणा, महाराष्ट्र व कर्नाटकातील मोहरम बघणारे हजारो संख्येने उपस्थित होते.
अरे सबको साजिद है, सबको साजिद. अकुतुन तैयार बशे, सबको साजिद.
सकीना को बहुत प्यास मगर कर रही है वो दुआ नौहा कर. ए खुदा खैर से आ जाए चचा, अब न मांगूंगी मैं पानी. कर रही थी बुका गौर से आओ चचा, कर रही थी बुका गौर से आओ चचा.
जुलूस खुलने जगह दो, थोड़ा आगे जुलूस खुलने जरा जगह दो, जरा पीछे चलो, पीछे चलो. वाशिद, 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 पब्लिक साइड बसा, वाशिद.
अलमदारे करबला कमाल कमाल वासुफ सदके हुआ अलमदारे करबला कमाल कमाल वासुफ सदके हुआ अलमदार शाह खुदा सो रही थी सदा शाह खुदा अलमदारे करबला कमाल.